जय जय राम कृष्ण हरी, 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 जय. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवोनिया तुळशी हार गळा, हार गळा कासे पीतांबर.
आहे. पैठणपासून 12 किलोमीटर अंतरावर आपेगाव आहे. या आपेगावी विठ्ठलपंत कुलकर्णी आणि रुक्माबाई या एका अत्यंत धार्मिक दाम्पत्याच्या पोटी इसवी सन 1275 मध्ये संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांचा जन्म झाला.
निवृत्ती, सोपान आणि मुक्ताबाई ही तीन भावंड होती. या चार बुद्धिमान मुलांच्या बाललीलांनी झोपडीत स्वर्ग निर्माण होत असे.
पण त्यावेळचे कर्मठ लोक त्या मुलांना संन्यासांची मुले म्हणून नावं ठेवत. त्याचे कारण असे, त्यांच्या वडिलांनी संन्यास घेतलेला होता, घर सोडले होते. पुढे गुरूंच्या आज्ञेवरून ते घरी परत आले आणि संसार करू लागले. त्यांना पुढे ही चार मुले झाली. हे त्यावेळच्या कर्मठ लोकांना मान्य नव्हते. त्या लोकांनी त्या मुलांना वाडीत टाकले होते. ते लोक त्या मुलांचा छळ करत होते.
ज्ञानेश्वर एकदा भिक्षेची झोळी घेऊन गावात गेले, पण कोणी त्यांना भिक्षाच घातली नाही. सगळीकडे त्यांना वेडेवाकडे बोल ऐकावे लागले. त्यांच्या बालमनाला खूप दुःख झाले. ते आपल्या झोपडीत आले. झोपडीचे दार बंद करून आत दुःख करत बसले. तितक्या तिथे मुक्ताबाई आली. गवताच्या उघडा ज्ञानेश्वरा, अहो आपण दुःखी कष्टी होऊन कसे चालेल? जगाचे कल्याण कोण करेल? बहिणीच्या उपदेशाने ज्ञानेश्वरांना हुरूप आला. दुःख विसरून ते कामाला लागले.
ठिकठिकाणी गोरगरिबांच्या, मागासलेल्या लोकांच्या, धर्माचा
नावाखाली छळ होत होता. तेव्हा ज्ञानेश्वरांनी लोकांना कळकळीचा उपदेश केला. ईश्वरावर श्रद्धा ठेवा, सगळ्यांशी समतेने वागा, दुःखी माणसांना मदत करा, त्यांचे दुःख नाहीसे करा. त्यांचा उपदेश गेली 700 वर्ष महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात एकसारखा घुमत आहे.
त्या काळात धर्माचे ज्ञान संस्कृत ग्रंथांमध्ये बंदिस्त झाले होते. सर्वसामान्य लोकांची बोलण्याची व व्यवहाराची भाषा मात्र मराठी होती. ज्ञानेश्वरांनी मराठी भाषेतून फार मोठा ग्रंथ लिहिला. त्याचे नाव भावार्थ दीपिका, पण सामान्य जनतेने ज्ञानेश्वरी असेच त्या ग्रंथाचे नामकरण केले.
धर्माच्या ज्ञानाचे भांडार त्यांनी लोकांना खुले करून दिले. लोकांना बंधुभावाची शिकवण दिली.
ज्ञानेश्वरांनी तरुण वयात पुण्याजवळ आळंदी येथे जिवंत समाधी घेतली. आजही लाखो लोक मोठ्या भक्तिभावाने दरसाल आषाढी कार्तिकेला आळंदी पंढरीला जातात.
जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुका, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली. संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज की जय. भारत माता की जय. वंदे वंदे.
संकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. भूता परस्परे जडो मैत्र जीवाचे. दुरितांचे तिमिर जावो विश्वस्वधर्म सूर्ये पाहो. जो जे वांछील तो ते लाहो प्राणी जात. वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी. अनवरत भूमंडळी भेट तू भूता. चला कल्पतरूंचे आरव चेतना चिंतामणींचे गाव. बोलते जे अर्णव पियुषांचे चंद्रमे जे अलांछन मार्तंड जे तापहीन. ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतु.
किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊने तिही लोकी भजिजो आदिपुरुखी अखंडित. आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकी इये दृष्टादृष्ट विजये होवावे जी. येथ म्हणे विश्वेश्वरावो हा होईल दान पसावो. येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला, सुखिया झाला, सुखिया झाला.